आज छत्रपती शिवाजी महाराज अ, विद्यालय कान्हेफाटा या ठिकाणी अ, जी उद्या होणारी जी शिष्यवृत्तीची परीक्षा आहे, त्या परीक्षेसाठी जवळजवळ चाळीस मुलं या ठिकाणी अ, त्या परीक्षेला बसणार आहेत आणि ही परीक्षा या ठिकाणी होणार आहे. ह्यासाठी ह्या शाळेचा एक आगळा उप- उपक्रम यांनी या ठिकाणी घेतलेला आहे की मुलांना शुभेच्छा समारंभ या ठिकाणी घेतलेला आहे.
केंद्र सरकारची राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा आहे. त्या परीक्षा उद्या चोवीस डिसेंबरला होत आहेत आणि या शाळेतून त्या परीक्षेसाठी सदोतीस विद्यार्थी परीक्षेला जाणार आहेत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज या शाळेने हा समारंभ आयोजित केलेला होता. राष्ट्रीय राष्ट्रीय शैक्षणिकदृष्ट्या दुर्बल घटक जे आहेत, ज्यांचं उत्पन्न साडेतीन लाखापेक्षा कमी आहे, अशा विद्यार्थ्यांना या परीक्षेला बसता येतं आणि जे विद्यार्थी या परीक्षेमध्ये पात्र ठरतील त्यांना दरमहा सलग पाच वर्ष शैक्षणिक शिष्यवृत्ती त्या विद्यार्थ्यांच्या खात्यावर केंद्र सरकारकडून जमा होते. जे विद्यार्थी पास होतील त्यांना राज्य सरकारची राजाराम महाराज शिष्यवृत्ती जी आहे ती तीही त्यांना मिळू शकते. असा हा शै शैक्षणिकदृष्ट्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्यासाठी आणि भविष्यामध्ये भविष्यकाळामध्ये प्रशासन अधिकारी होण्यासाठीची जी तयारी म्हणून हे विद्यार्थी सध्या या ठिकाणी सराव करतायत. स्पर्धा परीक्षेचा हा सराव या शाळेने करून घेतलेला आहे आणि उद्या सर्वजण हे परीक्षेसाठी जाणार आहेत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या गावचे सरपंच आणि मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांनी, सर्व शिक्षकांनी या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. ते सर्व यशस्वी हो, त्यांना शिष्यवृत्ती प्राप्त हो, अशा प्रकारची आमची सर्वांची अपेक्षा आहे.
आमचे श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेज कान्हे या विद्यालयातून राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटकांसाठी असलेली जी शिष्यवृत्ती आहे एन एम एम एस या परीक्षेसाठी सदतीस विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहेत. ही जी शिष्यवृत्ती आहे या शिष्यवृत्तीमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचं स्वरूप कळावं, त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल आहेत अशा विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाची त्यांची भ्रांत जी आहे तर ती दूर व्हावी, त्यांना यासाठी आर्थिक मदत मिळावी. जरी यामध्ये यश मिळालं नाही तरीसुद्धा भविष्यामध्ये ज्या काही स्पर्धा परीक्षा असतात त्या स्पर्धा परीक्षांची थोडीशी पूर्वकल्पना या विद्यार्थ्यांना या निमित्ताने होईल असं आम्हाला वाटतं आणि म्हणून या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमच्या विद्यालयामध्ये एक छोटासा शुभेच्छा समारंभ आम्ही आयोजित केलेला होता. कान्हे गावचे लोकनियुक्त सरपंच श्री विजय सातकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शालेय समिती अध्यक्ष श्री समीर सातकर हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सर्वांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आमच्या या विद्यार्थ्यांना या परीक्षेमध्ये चांगलं यश मिळो, त्यांना शिष्यवृत्ती मिळो अशी सदिच्छा विद्यार्थ्यांना देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता.
शुभेच्छा समारंभासाठी गावातील जे प्रतिष्ठित लोक असतील, सरपंच असतील, गावातले काही प- ल- मंडळी अ, सदस्य असतील, या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आले होते. आणि ही जी मुलं दिसतात, या मुलांचा त्यांनी अ, पुढील वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि परीक्षेला ते पात्र होतील अशी त्यांची अ, अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि मुलांकडूनही अशाच प्रकारच्या प्रतिक्रिया येतात की नक्की पुढील जी स्पर्धा परीक्षेची तयारी असेल ती स्पर्धा परीक्षेची तयारीच आम्ही या ठिकाणी करत आहोत, जेणेकरून पुढे कलेक्टर, तहसीलदार, अनेक ज्या पोस्ट आहेत त्या पोस्टसाठी हीच मुलं पुढे आपल्याला मिळतील अशी अपेक्षा आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, कान्हेफाटा.